आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात सुपरवायझरचा लॉग इनला अंगणवाडी सेविकांचं डिटेल्स कसं व्हेरीफाय करायचं हे बघणार आहेत. त्याआधी चॅनलला Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट होतील. तर चला आपण सुरुवात करूया.
आपण आज सुपरवायझर लॉग इन बघतो आहोत, त्याच्यावर डॅशबोर्ड बघतोय. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत सुपरवायझर लॉग इनमध्ये फेस ऑथेंटिकेशन कसं करायचं आहे, व्हेरीफाय. जे पण सेविकांचे तुम्ही आधार कार्ड त्यांच्या लॉग इन I Dila update करणार आहेत ते व्हेरीफायसाठी सुपरवायझर लॉग इनला येतात. परंतु काही सुपरवायझर लॉग इनला असे पण आधार कार्ड अपडेट झालेले असतील जे त्यांचे सेविका नाही आहेत, तर त्यांचे रिजेक्ट कसे करायचे ते आपण इथे बघणार आहोत. आणि जे त्यांचे सेविका असतील तर त्यांचे ॲक्सेप्ट करून फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे आणि जर त्यांचे सेविका नसतील ते तर त्यांनी रिजेक्ट करायचे आहे. आता रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर रिझन सिलेक्ट करायचं आहे. रिझन सिलेक्ट केल्यानंतर नॉट एलिजिबलमध्ये जाऊन ते त्यांच्या सेविका नसतील तर नॉट एलिजिबलवर क्लिक करायचे आहे. आता आपण स्क्रीनवर बघू शकतो की not eligible select केलेलं आहे, त्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की तुम्हाला त्याला not eligible करायचं असेल तर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला तो तिथे field face authentication of field functionary इथे दिसेल, परंतु तो रिजेक्ट लिस्टमध्ये दिसेल. जर तुम्हाला जर तो व्हेरीफाय करायचा आहे तर फील्ड फंक्शनरी म्हणजे सेविकांचं तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन घ्यायचं आहे. त्याच्यात फेस ऑथेंटिकेशन घेतल्यानंतर त्याला व्हेरीफाय होईल आणि त्याचे आधार कार्ड आणि नाव त्याचं जसं आधार कार्डवर सेम नाव आहे ते इथे व्हॅलिड होणार आणि ते व्हेरीफाय होणार. तर आपण इथे लिस्ट बघू शकतो की आपण जे रिजेक्ट केलेले ते रेड याच्यात तुम्हाला दिसत आहेत आणि जे व्हेरीफायसाठी आलेले आहे तुम्हाला ते येलो कलरमध्ये इथे दिसून येत आहेत. तर आपण बघू शकतो याच्यातून तुम्हाला काय होणार आहे की इथे व्हेरीफाय केल्यानंतर त्यांना इन्सेंटिव्हसाठी पात्र होतील आणि त्यांचं जे आधार कार्ड अपडेट केलेलं आहे त्यांनी लॉग इन I डीला त्याच्यानुसार त्यांना इन्सेंटिव्ह त्यांना डी बी टी लिंक असेल त्यांचं अकाउंट त्या अकाउंटवर त्यांना इन्सेंटिव्ह जाणार आहे. तर याच्यातून तुम्ही बघू शकता की कसं व्हेरीफाय करायचं आहे सुपरवायझर यांनी. सुपरवायझर यांनी सेविकांचं आधार कार्ड नाव टाकलेलं असेल तर ते कसं व्हेरीफाय करायचं आहे आणि कसं रिजेक्ट करायचं आहे ते आपण याच्यातून बघत आहोत. तर परत एकदा आपण दुसरं रिजेक्ट करूया. इथे रिझन सिलेक्ट करायचं आहे. रिजेक्टवर क्लिक केल्यानंतर रिझन विचारणार ते तुम्हाला. रिझन विचारल्यानंतर not eligible click करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. असे तुम्ही ते जे तुमचे सेविका नाही आहेत त्यांचं तुम्ही रिजेक्ट करू शकता. रिजेक्ट केल्यानंतर तो तो जेव्हा त्यांच्या आय डीवर म्हणजे अंगणवाडीच्या आय डीवर जे दुसऱ्या सेविकांचे नावं असतील ते तिथून निघून जातील आणि नवीन सेविकांचे नावं तुम्ही तिथे टाकू शकतात आणि आधार कार्ड अपडेट करू शकतात. ते अपडेट केल्यानंतर सुपरवायझरला येतात. तर ही इतकी सोपी प्रोसेस आहे की तुम्ही कोणीही करू शकता, परंतु तुम्ही आपल्या आय डीवरनं व्यवस्थित तपासून घ्या की ती सेविका आहे का त्या अंगणवाडीला, त्यानंतर तिचं आधार कार्ड आहे का, तिची अंगणवाडीला जॉईनिंग डेट काय आहे. तर तुम्ही हे चौकशी करून तुम्ही त्यांना व्हेरीफाय करू शकता. तर आपण बघू शकतो की फेस ऑथेंटिकेशन आणि रिजेक्ट हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यात तुम्ही फेस ऑथेंटिकेशन पण करू शकतात आणि तुम्हाला वाटलं की ही सेविका नाही आहे, चुकून तिचं अपडेट झालेलं आहे, तर तुम्ही रिजेक्टही करू शकतात. धन्यवाद. पुढील माहितीसाठी Like करा, Share करा आणि Subscribe करा.